गाईस, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज दिवस सातवा. तर बघू शकता, गाल्या आणि मिनी पालखी पकडली आज सकाळ.
काय बोलतो?
निशान गेले पुढं आणि पवन भाऊला टेम्पोमध्ये बसायचं लवकरच नाश्त्याच्या मुक्कामवर.
नाही, हे खोटं आहे. अजिबात नाही.
मेहंदीवडा खायला तो चालतोय एवढा,
पॉइंट
नाही तर चालला नसता.
पॉइंट पे आले.
रात्रीपासून विचारतो नाश्त्याला काय, बोलत भेटणार भेटणार.
मेंदूवडा चटणी भाई.
बघा बघा, त्याला दाखवा, त्याला दाखवा त्याला.
मेंदूवडा चटणी, मेंदूवडा चटणी.
एडे चाली मेंदू वडा.
तर चला आता भेटूया पुढे, नाश्त्याच्या हॉलला जाऊया, नाश्ता वगैरे करू. चले पुन्हा आगे चल. तर सायराम आता इकडे थांबलो आम्ही कॉफी प्यायला. कॉफी वगैरे पितात ते सर्व.
नींद रखा कुठे रे?
साईराम चालतोय आम्ही सध्या. हा व्यवस्थित कर. अजून काय पावडर बिवडर?
ले ले हाता पारला ले.
आकाश भाय जल्दी आओ भाय.
फायनली बाई किरणने मला ब्लॉग मध्ये घेतलाय. सो
बस का भाई बस, तुला ब्लॉग मध्ये घेतला आता.
हा, आणि मलाच थंडी लागते पूर्ण बघा.
अरे
बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना, ये ठाकुर हाथ हमें दे दे.
साईराम आपल्याला आपले भाऊ लोक भेटलेत पनवेल गाडी. साईराम अविनाश, साईराम साईराम.
साईराम.
ओ रोन्या भाऊ साईराम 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 ओम साईराम.
हे आपला कुर्ला लाईन, सेंट्रल लाईन. ये मार टाका.
तर साईराम फायनली आता आलोय नाश्त्याच्या हॉलवर. नुसतं मेहंदी वडे, मेहंदी वडे, मेंदू वडा, फुल मेंदू वडा बनवलाय.
साईराम साईराम.
छेपाछेपी चालू आहे. साईराम. आक्या भाऊ झोपलाय. किरण बाय, ओम साईराम. सर्व झोपले, आराम करतात ते कोण कोण. चला नाश्ता करू.
क्या बोलता?
कशाला घाबरतो मग यार? मला दाखवलं किती साईज आहे पाणी.
अरे नदीमध्ये नाही बोलत कधी.
ये भाई किधर पहुंचे आप?
हाँ, वो आगे के पहला
वावी के पहिला पोहोचले.
वो नहीं, मेरा भाई है.
मारो एक दूसरे को मारता तू.
ए पानी दे हातात. ए आराम से, पत्थर लगेगा. ए हाथ में.
साईराम आता जेवायला बसलोय. दुपारचा इथं हॉल शोधला आम्ही, तर इकडं जेवायला बसलोय. तर चला जेवून भेटतो मी तुम्हाला. तर गाईज फायनली आता निघालोय आम्ही रात्रीच्या मुक्कामसाठी. तर आज रात्रीचा मुक्काम आहे वावी आणि इथून अजून 18 किलोमीटर आहे. अजून कम आहे, नाहीतर सकाळी होता 21-22 होता, अजून कम झाला कारण आम्ही पुढे गेलोत राहिलो म्हणून. तर आता जाऊया लवकरात लवकर वावीला. तिथं मस्त DJ वगैरे असतात, नाचू विचू. आजचा एक दिवस मोठा पट्टा आहे, उद्यापासून शिर्डीमध्ये, उद्या शिर्डीमध्ये रात्री.
रात्री
आज रात्री मस्त झोपायचं, कारण उद्या छोटे छोटे पट्टे आहेत खूप. तर चला भेटूया पुढे.
सकाळी 13 किलोमीटर, रात्री 8 किलोमीटर, त्याच्यानंतर 2 किलोमीटर उद्या परवा
8 किलोमीटर, डायरेक्ट बाबांच्या दरबारी. चला भेटूया पुढे.
पुढे बघा.
ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम. वावी जाताना हे स्टॉल आहे आपलं आणि ही ताई आहे, हे जे उभे आहेत, जे पण पदयात्री करतात त्यांना माहितीच असेल. तर बघू शकता सर्व पदयात्रींसाठीच हे भेळ आहे, चॉकलेट आहे, बिस्किट, चाय सर्व. बाबांचा फोटो पण आहे समोर.
हो
तर आपले भाव लोक बसले तिकडे.
साईराम साईराम.
साईराम साईराम. तर चला मी पण चाय वगैरे पितो.
मोना का बिस्कुट मोना का
तर साईराम पोचलोय आरतीच्या स्पॉटवर आणि आपला रोनी भाऊ परत भेटलेला आपल्याला. रोनी भाऊ काय म्हणता?
काय नाही, आता थोड्याच वेळात आरती चालू होणार आहे, धूप आरती. आता बाबांना मी अगरबत्ती लावतो.
हा
तू काकासू किती
हा हो सध्या भाय साईराम काय म्हणता?
पादुका जपमाला कमंडलो मृगछाला धारण कर श्रीबा नागजटा मुकुट शोभतो माथा साई बा.
आमचा संदीप दादा जीवलग जीवाचा.
संदीप दादा.
तर साईराम, फायनली खूप तासानंतर आलोय. अरे साईराम, ओम साईराम. तर बघू शकता, हा पूर्ण स्पेस दिला आपल्याला. पाठच्या वर्षी समोर होता तिकडे. तर सर्व झोपलेत तिकडे. तर आता चार्जिंग बोर्ड पण लावले, बाबांना नैवेद्य पण चढवलाय. जेवायला डाळ भात, पुरी भाजी, लोणचं, पापड नाही नळी. अध्यक्ष भाऊ आपले, अध्यक्ष साईराम.
ओम साईराम.
तर आपण उद्या शिर्डीला पोचणार, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय मला. पोरांनी लय सपोर्ट केलाय.
हा.
अभिमानी आहे मी.
खूप सपोर्ट केलाय पोरांनी. तर चला भेटूया पुढे आता जेवून. तर साईराम, जेवण वगैरे झालंय, सर्व आता झोपतात आहे. याला पण आलाय इथं झोपायला आणि आपला मालिशवाला पण आलाय. मालिशवाला कितने लेते मसाज का? 50 रुपया मालिश का? तर चला गाईस, आजचा ब्लॉग दिवस एंड करूया. भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कसं वाटलं लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओम साईराम, बाय.